नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपलं घर हे नेहमी ऑर्गेनाइज्डच राहील असं शक्य नाही, परंतु आपण त्याला ऐंशी ते नव्वद टक्के कसं ऑर्गेनाइज्ड करून ठेवू ठेवू शकतो हे नक्कीच आपल्यावर आहे. घरात जर लहान मुलं म्हटलं की पसारा हा होणारच आणि खेळणी हे पसारा नसून गोकुळ आहे असं माइंडसेट ठेवलं की मग ह्या गोष्टी आपण खूप आनंदाने आवरतो. ही कामं करताना आपल्याला कंटाळा देखील येत नाही. दुसरं म्हणजे आपला दिवसातला बराच वेळ मुलं टी व्ही न बघता, स्क्रीन टाईम न घेता अशा रीतीने खेळता आहेत, तर हा एक उत्तमच पर्याय आहे. आता खेळणी ही मुलं शंभर टक्के घरभर पसरवणार, परंतु त्यात पण कमीत कमी एनर्जी आणि वेळ लावून आपल्याला ती कशी आवरून घ्यायची आहे, तर हे बऱ्याचदा आपण खेळणी कशी ऑर्गनाईज करून ठेवली आहे ह्यावर अवलंबून असतं. आणि हे मी माझ्या अनुभवावरून सांगते मैत्रिणींनो, बऱ्याचदा आपण एकच मोठ्या बास्केटमध्ये सर्व खेळणी भरून ठेवतो आणि होतं काय, मुलं दररोज ती एकच बास्केट उघडतात आणि सगळी खेळणी घरभर पसरवून देतात. दुसरी गोष्ट म्हणजे रोज एकच ॲक्टिव्हिटी केल्याने त्यांना कंटाळा लेगीत देखील लगेच येतो आणि मग ते पुन्हा आपल्याला इरिटेट करणार किंवा मग टी व्ही बघण्यासाठी डिमांड करणार. तर ही सगळी प्रॉब्लेम्स न होण्यासाठी मी काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर केले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये देखील आपले व्हिडिओ शेअर करा. आणि हो, जेव्हा सबस्क्राईब कराल तेव्हा बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या न अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी ज्या ठिकाणी खेळणी ऑर्गनाइज करते तो हा एक कप्पा केला आहे, ज्याला मी आधी सगळी खेळणी काढून घेतली आहे. त्यानंतर ओल्या आणि कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घेते आहे. तर पहिली टीप तीच आहे की आपल्याला खेळणी ठेवण्यासाठी एक प्रॉपर जागा तयार करायची आहे. त्यासाठी आपण कपाट किंवा थ्री टायर फोर टायर रॅकचा देखील वापर करू शकतो. आपण सगळी खेळणी एकच बास्केटमध्ये न ठेवता अशा रीतीने डिवाईड करून ठेवली की त्याने आपला नंतरचा पसारा खूप वा वाचतो.
आता ह्या कप्प्याला मी ओल्या आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर लायनर टाकून घेणार. कुठलंही कपाट रचताना लायनर हे मस्ट आहे. त्याने नेक्स्ट टाइम जेव्हा कधी आपण आवरणार त्या तेव्हाचा वेळ आपला नक्कीच वाचू शकतो. तर प्रत्येक ठिकाणी लायनर टाकून घेतल्यानंतर आता खेळणी पुसून घेणार आणि त्यांना देखील कॅटेगरी वाईज सेग्रिगेट करून घेणार. जसे की पुस्तकं वेगळी करून, पाटी, बॉल असे वेगळे पझल्स सगळं वेगळं करून घेणार आणि प्रत्येक वस्तू कपड्याने पुसून घेणार. त्यानंतर जी खेळणी बॉक्समध्ये येते, जसे की ब्लॉक्स आहेत, पझल्स वगैरे, तर त्यांना त्यांच्याच बॉक्समध्ये आपण ठेवू शकतो. आणि बॉक्स जेव्हा खराब होतो त्यानंतर मी अशा प्लास्टिकच्या बॉक्समध्ये सेट ठेवत असते. प्लास्टिकच्या बॉक्समध्ये खेळणी ठेवण्याचा दुसरा फायदा म्हणजे खेळणी खराब होत नाही, आपल्याला खेळणी देखील घडी घडी स्वच्छ करावी लागत नाही. आधी व्हायचं काय, मला हे ब्लॉक्स पण कंटिन्युअस पंधरा ते वीस दिवसानंतर वॉश करावे लागायचे, परंतु अशा रीतीने बॉक्समध्ये ठेवल्यानंतर फक्त वरच्या बॉक्सला पुसलं की मधली खेळणी अगदी स्वच्छच असतात. तर हा एक फायदा देखील मोठा होतो. त्यानंतर आता माझ्याकडे कार्डबोर्ड पझल आहे, तर तिला देखील मी हा जो किवीचा बॉक्स आहे त्याच्यात ठेवून घेते आहे. त्यामुळे आपल्या घरात जे काही कंटेनर बॉक्स अवेलेबल असेल त्याच्यात आपण खेळणी ठेवू शकतो. आता ही देखील एक छोटी बरणी कंटेनरसारखंच होतं किचनचं, तर त्याचं मी हे असे कार्डबोर्डचे हे गे हे गेम ठेवण्यासाठी केलं आहे. वुडनचा हा पझल आहे, त्याला देखील मी अशा रीतीने बॉक्समध्ये ठेवून घेतला आहे. आणि जे खेळणी बॉक्समध्ये येत नाही, जसं की मोठी साईज असते, आता हे फळं आहेत मोठी साईजचे आहेत, तर यांना मी आपल्या किचनच्या ज्या बरण्या असतात त्याच्यामध्ये ठेवलं आहेत. आणि हे असे किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल मिळून जातात. तर मी देखील तशाच रीतीने किराणा स्टोअरमधून घेऊन आले आणि अशा रीतीने ऑर्गनाईज करून ठेवते. आता हा छोटा गेम आहे, एकही वस्तू हारली की परत मिळत नाही आणि खेळणीही खूपच महाग मिळतात, तर त्यासाठी मी अशा रीतीने वेगवेगळे त्याचे ऑर्गनायझर बनवून ठेवते. आता हा जो ए बी सी डीचा पझल आहे तो साईजला थोडा मोठा आहे, त्याच्या साईजचं मला कंटेनर अजून मिळालं नाही, तर त-, तात्पुरतं मी अशा कार्डबोर्ड बॉक्स जो आहे ऑनलाईन आपण पर्चेसिंग करतो त्यासा त्यासोबत आलेला त्याच्यातच सध्या मी ठेवला आहे. तर अशा रीतीने प्रत्येक वस्तू आपल्याला बॉक्समध्ये सेपरेट ठेवायची आहे. त्याने होतं काय की मुलांना जी खेळणी पाहिजे आहे त्यावेळेला ती तीच घेणार आणि तीच पसरवणार आहे. तर आवरताना देखील आपल्याला कुठलाही एकच बॉक्स किंवा दोन बॉक्स आवरावी लागेल, सगळी खेळणी आपल्याला पुन्हा पुन्हा आवरावी लागत नाही.
तर मैत्रिणींनो, बॉक्समध्ये खेळणी ठेवल्याने पहिलं म्हणजे खेळणी खराब होत नाही, खूप काळ टिकतात. दुसरं, आपल्यालाही खेळणी सारखी स्वच्छ करावी लागत नाही, आपला तो वेळ देखील वाचतो. तिसरं म्हणजे मुलांना त्यांचा मूडनुसार पर्टिक्युलर तोच बॉक्स खेळायला आपण देऊ शकतो. त्याने पसारा जरी झाला तरी एक बॉक्स किंवा दोन बॉक्सचाच होतो. आणि दुसरा बॉक्स खोलण्याआधी आपण जर मुलांना बजावून सांगितलं की आधीची खेळणी आवरून ठेवा, तर पसारा थोडाच असल्यामुळे मुलं देखील आनंदाने ठेवतात. तर खेळणी ऑर्गनाइज्ड ठेवण्यासाठी ही एक अत्यंत महत्त्वाची टीप तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा. आणि जी खेळणी बॉक्समध्ये येत नाही तिला मी बरणीमध्ये भरून ठेवते. त्या व्यतिरिक्त जे काही आपल्या घरामध्ये कार्डबोर्डचे बॉक्स, बास्केट असे घरगुती वस्तूंचा आणि बजेट फ्रेंडली ऑप्शन्स मी बघत असते. बॉक्स किंवा बा बास्केट निवडताना एकच गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे झाकण असलेलं शक्यतो ऑर्गनायझर आपल्याला घ्यायचे आहेत. एक ते दोन झाकणे शिवायचे असतील तर चालतील, परंतु ऐंशी टक्के ऑर्गनायझर्स आपल्याला झाकणवाले पाहिजे. आता जी खेळणी सिंगल पीसमध्ये येतात, फोन, बॉल, गाडी, छोटी गाडी, मोठी गाडी, लाटणं पोळपाट, तर या सगळ्यांना मी कार्डबोर्ड बॉक्समध्ये कॅटेगरी वाईज ठेवून घेतलं आहे. छोटे बॉल, फोन, गाडी, भावली, लाटणं पोळपाट, स्टॅकेबल कप, म्हणजे ही एक बास्केट जरी घेतली तरी काही एक वस्तू नक्कीच मुलांना आवडते. आणि अशा रीतीने एक बास्केटमधील खेळणी खेळताना आपल्या मुलांना अर्धा तास तरी कमीत कमी जातो. माझ्या मुलीच्या आवडीनुसार आणि तिचा मूड बघता मी अशी ठेवली आहे. आणि त्यानंतरही I know प्रत्येक मुलं हे वेगळेच असतात, त्यांचा मूड देखील वेगळेच असतं, परंतु आपण त्यांच्या मूडच्या अकॉर्डिंग जर एक बास्केट बनवून ठेवली तर नक्कीच त्यांना ती आवडते. आणि जेव्हा कधी पण त्यांचा मूड खराब झाला ते आपण फक्त एक बास्केट काढून दिली तरी देखील ते खेळतात त्याच्याने आणि टी व्ही बघण्याची डिमांड आपल्याकडे करत नाही. वरच्या साईडला जी जागा आहे तिथे मी एक कपडा अंथरून घेतला आहे. सोफा कव्हरचाच कपडा आहे, त्यालाच मी अंथरून घेतला आहे. त्यानंतर हे जे सॉफ्ट टॉयज आहेत ते सगळे तिथे लावून घेते आहे. तर अशा रीतीने इथे माझं कपाट रचून झालं आहे आणि मेन म्हणजे दुपारच्या वेळेचा देखील माझा प्रॉपर यूज झाला आहे. कपाटाचा आता फायनल लुक दाखवते आहे. तर ज्याच्यात वरच्या कप्प्यामध्ये मी जे ढोल आहे, म्युझिकल टॉय आहे आणि बॉलची जी कॅटेगरी आहे ती सगळी एकाच ठिकाणी ठेवली आहे, ज्यात छोट्या मोठ्या साईजचे प्रत्येक बॉल आहेत. खालच्या कप्प्यामध्ये जी काही पझल्स गेम होत्या बॉक्समध्ये ज्या आपण अरेंज करून ठेवल्या होत्या ते सर्व बॉक्स एकाच ठिकाणी ठेवून घेतले आहेत. बाजूच्या इथे डॉक्टर सेट, पुस्तकं, पाटी हे सगळं ऑर्गेनाइज करून ठेवलं आहे. आणि खालच्या कप्प्यामध्ये जो कार्डबोर्डचा बॉक्स होता तो आणि ज्या बरण्या होत्या त्या आडव्या करून ठेवल्या आहेत, ज्याने जागा पण वाचते आणि सगळी खेळणी एकाच ठिकाणी येते. तर अशा रीतीने मी आजचं क ऑर्गेनाइज केलं आहे, दुपारचा वेळ युटिलाइज केला आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमधली कुठली टीप जास्त महत्त्वाची वाटली हे देखील मला नक्की सांगा. आणि लास्टला एकच टीप आहे, ती म्हणजे एक खाली बॉक्स किंवा बास्केट देखील आपल्याला इथेच कुठेतरी अरेंज करायची आहेत, कारण खेळल्यानंतर मुलं खेळणी पसरवतात तर बऱ्याचदा आपल्याला सेग्रिगेट करून ठेवण्यासाठी वेळ नसतो. तर त्यावेळेला अशा एका रिकाम्या बॉक्समध्ये आपण ठेवून द्यायची आहे आणि आपल्या सवडीनुसार त्यांना अरेंज करून घ्यायची आहे. तर इथे मी हा जो कार्डबोर्डचा बॉक्स आहे त्याचा वापर केला आहे आणि त्याला इथे कर परमनंटली ठेवला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.